प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी याच क्षणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला लाईक करा व आत्ताच कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावांनी चांग भलं. प्रेमळ भक्तांनो, देव आज तुम्हाला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे कोणत्याही परिस्थितीत आज देवाला पूर्णपणे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्याकडे जितका किमतीचा वेळ असलेला आहे, तुझ्याकडे जितका किमतीचा वेळ या क्षणी उरलेला आहे, तुझा तितकाच किमतीचा वेळ आज मला दे. माझा देवी स्वरूपी संदेश हा तुझ्या आयुष्यात सर्वात मोठा चमत्कार करणारा असा संदेश आहे. त्यामुळे याकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, फक्त भाग्यवानच भक्त हे ऐकू शकतात, कारण आज मी अशा सर्व गोष्टी सांगणार आहे ज्या प्रत्यक्ष तुझ्या जीवनात चमत्कार करू शकतात. देव म्हणतात, काही लोक तुला आयुष्यात कधीही पाठिंबा अजिबात करणार नाहीत, कारण त्या व्यक्तींना भीती लागलेली असते की तू त्यांच्यापेक्षा मोठा होऊ शकतो. त्यामुळे कोणाच्या आधाराची अपेक्षा सोड आणि स्वतः प्रत्यक्ष प्रयत्न करण्यासाठी तयार राहा. पुढल्या पानावर काहीतरी भारी मी तुझ्यासाठी लिहिलेलेच आहे या आशेवर मागची पान झाकत जगणं म्हणजे आयुष्य असतं. लक्षात ठेव, पुढल्या पानावर तुझ्यासाठी काहीतरी मी अद्भुत कोरलेलं आहे, यावरती विश्वास ठेव आणि पुढले पान प्रत्यक्ष वाचण्यासाठी तयार राहा. अशातच आयुष्यात डगमगू नको, कारण अजून तुला भरपूर लांबचा पल्ला गाठायचा आहे. इतक्यात जर तू हार मानली तर तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष तुला जगण्यासाठी काहीच उरणार नाही. हो प्रेमळ भक्ता, मी तुला सांगू शकतो की तुझ्या आयुष्यात येणाऱ्या काही काळातच अशा पद्धतीने तुझी परिस्थिती बदलणार आहे, ज्या परिस्थिती बदलत असताना त्याची कल्पना करणंही तुझ्यासाठी अशक्य आहे. जग काळानुसार बदलत असतं, पण ज्यांची वृत्ती प्रत्यक्ष बदलणारी असते त्यांच्या नजरेत ते लवकर बदललेले दिसतात. लक्षात ठेवा, जसा काळ तुमचा असणार तशा प्रकारे प्रत्येकजण प्रत्यक्ष बदलत असणार, मात्र तुमचे देव प्रत्यक्ष केव्हा बदलणार नाहीत. देव प्रत्येक वेळी, प्रत्येक अडचणीच्या वेळी आपल्या भक्तांसाठी पाठीशी उभे असतात. त्यामुळे काळजी करू नका. देवांचे नामस्मरण करा आणि प्रत्येक वेळी म्हणा, हो देवा, मला तुमच्या देवी शक्तींवरती अटूट असा विश्वास आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रिय भक्ता, अशा प्रकारे डगमगू नको, विचित्रपणे विचार करू नको. लक्षात ठेव, ध्येय दूर आहे म्हणून कधीही तू चलत असणाऱ्या रस्ता सोडू नको. स्वप्न मनात प्रत्यक्ष धरलेलं कधीच मोडू नको. पावलो पावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईलच, हार मानू नको. लक्षात ठेव, आज जरी तुझ्या प्रत्यक्ष ध्येयाच्या ठिकाणी आणि तुझ्या प्रत्यक्ष मेहनतीच्या ठिकाणी जरी आज प्रत्यक्ष तुला कष्ट आणि भरपूर अडचणी येत असतील, सर्व काही अशक्य वाटत असले तरी थांब, इतक्यावरच थांबू नको, कारण अजून तुला भरपूर लांबचा पल्ला गाठायचा आहे. यावरती विश्वास ठेव की देव प्रत्येक वेळी तुझ्या सोबत आहेत. हो, मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, मला दुर्लक्ष करू नको. देव म्हणतात, तुझे ध्येय तुझ्या जीवनावर प्रेम करण्यात एवढे व्यस्त हो की दोष, दुःख आणि भीती यांसाठी तुझ्याकडे वेळ राहणार नाही. लक्षात ठेव, जर तुझ्या ध्येयाकडे तू जास्त लक्ष दिला आणि प्रत्यक्ष दुःख, दोष, भीती यांसारख्या फालतू गोष्टींना दुर्लक्ष केला तर मी आज तुला निश्चितपणे सांगू शकतो की येणारा काळ तुझा असा चमकणार आहे ज्याची प्रत्यक्ष अपेक्षा करणंही प्रत्यक्ष वेगळी गोष्ट आहे. यामुळे काळजी करू नको, मी तुझ्या प्रत्येक वेळी सोबत आहे. यावरती विश्वास ठेव की देवांची देवी स्वरूपी शक्ती आता तुला लवकरच कोणत्या तरी अद्भुत स्वरूपात मदत करणार आहे. आणि हो, देव आता तुमच्या आयुष्यात अशा पद्धतीने चमत्कार करतील ज्याची कल्पना करणं अशक्य आहे. हे जग तुझ्या सन्मानाची कधीच पर्वा करणार नाही. स्वतःबद्दल अभिमान बाळगण्याआधी काहीतरी करून दाखव, स्वतःला सिद्ध कर, तरच हे जग प्रत्यक्ष तुला नीट नजरेनं पाहणार, अन्यथा प्रत्येकजण तुझ्याकडे वाईट नजरेनं पाहणार. माझ्या प्रेमळ भक्ता, अजिबात प्रत्यक्ष बेवू नको. कोणी तुझ्याकडे कोणत्याही दृष्टिकोनातून जरी पाहिलं ना, प्रत्यक्ष तुझे जे कर्म आहेत ते तुझ्यासोबत आणि ज्यांचे त्यांचे कर्म त्यांच्यासोबत आहेत. आणि माझ्याकडे प्रत्यक्ष धन, संपत्ती, पैसा, श्रीमंती याचे प्रत्यक्ष गणित नसते, तर माझ्याकडे असते माणसाने प्रत्यक्ष कमवलेली माणुसकी व केलेले चांगले कर्म याकडे जास्त लक्ष असते. यामुळे चिंता करू नको. लक्षात ठेव, जेव्हा अंगातली मस्ती तेव्हाच उतरते जेव्हा तुला या जगातील प्रत्येकाला कळायला लागतं की प्रत्यक्ष घरची जबाबदारी आता तुझ्यावर आली आहे. हो, ही प्रत्येक वेळ काही काही जणांना मी लवकर देतो तर काही काही जणांना उशिरा देतो.
याबद्दल अजिबात काळजी करू नको की आता तुझ्या आयुष्यात कोणते प्रसंग कोणत्या पद्धतीने होणार आणि तुझ्या जीवनात काय घडणार. अशा पद्धतीला अजिबात प्रत्यक्ष तुझ्या मनात प्रवेश करू नको. निंदेला घाबरून आपले ध्येय अजिबात सोडू नका, कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची आपल्याबाबतची प्रत्यक्ष मत बदलतील, यावरती विश्वास ठेवा. प्रेमळ भक्त, लक्षात ठेव, जग प्रत्यक्ष जब तक तुम जिंदा हो तब तक तुम्हारी यह निंदा होती ही रहेगी, मगर तुम डरो मत, हम गए नहीं, अभी जिंदा है. प्रत्यक्ष मी तुझ्या सोबत आहे, अजिबात काळजी करू नको. जोपर्यंत तू जिंदा आहेस तोपर्यंत तुझी निंदा होतच राहणार. अजिबात डगमगू नको आणि तुझे जे ध्येय आहे, जे तुला तुझे ध्येय साध्य करायचे आहे ते तू प्रत्यक्ष चांगल्या पद्धतीने या क्षणीही साध्य करू शकतो, यावरती तुझा विश्वास असू दे. मी आज तुला प्रत्यक्ष सांगू शकतो की तुझ्या चेहऱ्यावरील हास्य प्रत्यक्ष तेव्हाच तुझ्या चेहऱ्यावर हास्य दिसेल जेव्हा तू आयुष्यात काहीतरी करून दाखवशील. आणि मला नक्कीच तुझ्यावरती विश्वास आहे की तुझ्या आयुष्यात तू काही ना काही करून दाखवशील. माझ्या प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, मी तुला सांगू शकतो की प्रत्यक्ष आकाशात उंच भरारी घेणाऱ्या गरुडालाही पाण्याचा एका थेंबासाठी खाली यावे लागते, परंतु खाली येणे त्याची प्रत्यक्ष हार नसते आणि त्याला हे देखील ठाऊक असते, म्हणून पुन्हा तो प्रत्यक्ष आकाशात झेप घेण्याच्या तयारीत असतो. त्याच प्रकारे माणसाला प्रत्यक्ष खाली यावेच लागते. कितीही जरी तू आकाशात उंच भरारी घेत असला तर जर माणसाने जास्त वाईट कार्य केले तर त्याला खाली मी स्वतः नेतो. त्यामुळे अशा पद्धतीने करू नको. लक्षात ठेवा, सुख आले, देवानी प्रत्यक्ष सुख दिले तर त्याला प्रत्यक्ष आपल्याजवळ ठेवायला आले पाहिजे. दुःख आले तर त्यांचा सामना करून सुखाला तुमच्या आयुष्यात येण्याकरिता प्रत्यक्ष संघर्ष करावा लागेल. आणि जर आयुष्यात तुम्ही हातावर हात देऊन बसलेला असाल तर काळजी करू नका, देव नक्कीच मार्ग काढतील. फक्त स्वतः कधी हार मानू नका. वयाला हरवायचे असेल तर आपले छंद जिवंत ठेवले पाहिजे. मानलं तर मोज, नाहीतर समस्या रोज. प्रत्यक्ष प्रेमळ भक्ता, जग तुझ्या सन्मानाची कधीही पर्वा करणार नाही. त्यामुळे स्वतःबद्दल अजिबात अभिमान बाळगू नको, कारण जग तुला नाही तर तू जे काम करतो त्याला प्रत्यक्ष लक्ष आणि किंमत देत असते. लक्षात ठेव, या जगात अजूनही माणसाची किंमत काही देखील नाही, कारण प्रत्यक्ष कलयुगाचे हे जग आहे. या जगात कोणाला किंमत नाही. सध्या देवांनाही प्रत्यक्ष म्हणतात, जर त्यांचे स्वप्न पूर्ण झालेली नसतील तर देवळातही जायचे बंद करतात. अशा पद्धतीने कलयुग चालू आहे. कोणी प्रत्यक्ष पाणी पाणी करून मरणार तर कोणी कशाना कशानं मरणार. फक्त या पृथ्वीचा अंत जरूर होणार आहे. फक्त तुझ्या चांगल्या कर्मावरती विश्वास ठेव आणि तुझ्या आयुष्यात चांगल्या पद्धतीने जग. नातं कधी स्वतः नाही तुटत. गैरसमज आणि गर्व त्यांना प्रत्यक्ष मुलापासून तोडून टाकतं. गैरसमज आणि गर्व आणि प्रत्यक्ष स्वतःला चांगलं समजणं सोडून द्या आणि आयुष्यात प्रत्यक्ष प्रत्येक मार्गावर देवांचे नामस्मरण करा, कारण नामस्मरण केल्याने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख देव स्वतः दूर करतील. तुम्हाला नेहमी हरवलेली वस्तू आणि दुरावलेली व्यक्ती हवी असते, मात्र देव तुम्हाला जे देण्याचा प्रयत्न करत असतात ते तुम्हाला प्रत्यक्ष हवं नसतं. लक्षात ठेवा, ज्यासाठी तुम्ही परिपूर्ण आहात तेच तुम्हाला देव देतात. त्यासाठी प्रत्यक्ष देव जे देतात त्याला स्वीकार करा आणि जितकं देतात त्यावरती आनंदी राहा. देव म्हणतात, जर माणसाला रस्त्यावर तहान लागली तर तो पाणी मागायला प्रत्यक्ष बंगल्यात न जाता झोपडीत का बरं जातो? कारण त्याला माहिती आहे आपल्याला पाणी फक्त झोपडीतच मिळेल, मोठ्या बंगल्यात का नाही. कारण झोपडी छोटी जरी असली तरी त्यात माणुसकी प्रत्यक्ष बंगल्याच्या कितीतरी पटीने जास्त असते. मात्र लक्षात ठेवा, अशा वेळी वेळोप्रसंगी कोणी केव्हा मदतीला येईल या प्रकारे सांगता येत नसते. यामुळे प्रत्येकासोबत आनंदाने जगा. संसार म्हणजे प्रत्यक्ष गुडघ्याभर चिखलात चालणे, कारण चिखलात जोरात चालता येत नाही आणि दमलो म्हणून बसताही येत नाही. अशा पद्धतीने संसार असतो. प्रेमळ भक्ता, याबद्दल तू काळजी करू नको, कारण माझी देवी स्वरूपी शक्ती याबद्दल पूर्वीपासूनच तुझ्यासाठी प्रत्यक्ष योजना केलेली आहे. प्रेमळ भक्ता, मी तुला सांगू शकतो, जीवनामध्ये स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारू शकतो त्याला कधीच प्रत्यक्ष पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. योग्य वेळी स्पष्ट शब्दात नाही तर प्रत्यक्ष म्हणायला शिकले तर मनाची शांती कोणीही भंग करू शकत नाही. हो, प्रत्यक्ष तुला आता मी सांगू शकतो की तुझे ध्येय तुझ्या जवळ आहे, तुझ्या आसपास भटकत आहे, तुझ्या चरणाशी तुझे ध्येय आहे. फक्त त्याला ओळखण्याचा प्रयत्न कर. लक्षात ठेव, तुला एक गोष्ट मी सांगू शकतो, पेंज जरी सोन्याची असली तर ते प्रत्यक्ष पायातच घालतात आणि टिकली जरी 2 रुपयाची असली तरी ती कपाळीच लावतात. किमतीवरून आणि अस्तित्व ठरत नसतं, तर अस्तित्वावरून किंमत ठरत असते. लक्षात ठेव, जसे तुझे अस्तित्व असेल तसे देवांपुढे तुझी किंमत असेल, अन्यथा तू शून्य आहे. स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय तुला उपस्थितीची कोणाकडूनही दखल तुझी घेतली जात नाही. त्यामुळे कर्तृत्वान स्वतःच अस्तित्व सिद्ध करून दाखवावं लागत असतं. प्रेमळ भक्ता, श्वास आणि विश्वास आयुष्यात या दोन्ही गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. कारण श्वास संपला की जीवनाचा अंत आणि प्रत्यक्ष विश्वास संपला की प्रत्यक्ष नात्याचा बुडापासून अंत असतो. यामुळे या दोन गोष्टी जप, तुला आयुष्यात प्रत्यक्ष मी स्वतः जपेल. मी तुला आज सांगू शकतो, लोकांचे कान भरून किंवा प्रत्यक्ष काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता साफ तुला ठेवावे लागेल, अन्यथा जीवनात दुखी राहिल्याशिवाय तुला काहीही प्राप्त होणार नाही. तुझ्या वाईट काळात तुझी किंमत कमी करण्याचा प्रयत्न आधी प्रत्यक्ष अनेकदा केला जातो, मात्र संयम राखला तर आपले अस्तित्व कोणी संपवू शकणार नाही. प्रेमळ भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तू प्रत्यक्ष तुझ्यासोबत घेऊन फिरतो ते तुझे अस्तित्व असते आणि जे तू मागा प्रत्यक्ष माघारी चर्चिले जाते तुझ्या मागे ते तुझे व्यक्तिमत्व असते. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ तुझे असतील तर तुझ्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोक प्रत्यक्ष सलाम करतील. हो, मी तुला सांगू इच्छितो, तुला जर आयुष्यात अशी जिद्द असली तर प्रत्यक्ष सर्व काही शक्य आहे. लक्षात ठेव, भक्तांच्या, माझ्या प्रत्येक भक्तांच्या आणि प्रत्येक मनुष्याच्या मनामध्ये अशी जिद्द ठेणी ठेवायला पाहिजे की आज प्रत्यक्ष त्यांच्यावर असणाऱ्या लोकांनी उद्या त्यांना सलाम केलेला पाहिजे. हो, हे सर्व काही शक्य आहे, फक्त यासाठी तुला अत्यंत जास्त संयमाने काम करायला पाहिजे. लक्षात ठेव, संयम आणि श्रमा देण्याची शक्ती जर तुझ्यामध्ये असली की तू प्रत्यक्ष यशस्वी होणारच. कारण यशस्वी करणारा मी असतो हे खरे आहे, मात्र तुझे जर प्रत्यक्ष जास्त तू संयम ठेवलेला असेल आणि जास्त प्रयत्न केलेला असेल तर मी तुला सांगू इच्छितो, तुझ्या आयुष्यात सर्व काही तू प्राप्त करू शकतो. जगणे कोणाचे सोपे नसते, तू सोडून सगळ्यांचे चांगले आहे हा तुझा भ्रम आहे. एकदा बाहेर जाऊन बघ, तुझ्यापेक्षा प्रत्यक्ष वाईट काळ सर्वांचा असतो. फक्त तुला वाटते की देवानी आपल्या जीवनात सर्वप्रथम सर्व दुःख आणलेली आहे. जीवनात काही प्रसंग असे तुझ्या येतील की तू चुकीचे काहीच करत नसतो अथवा तू चुकीचे नसतोच, तरी पण प्रत्यक्ष तुला चुकीचे ठरवले जाते. हा क्षण तुझ्या जीवनात नक्की येणार, पण या क्षणी तुला भ्यायचे नाही. लक्षात ठेवा, माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरे बोलायला सुरू करतो. त्यामुळे अजिबात असे करू नका. प्रेमळ भक्तांनो, असे नाही जे प्रत्यक्ष खोटे आहेत त्यांच्या विरोधात नक्कीच तुम्ही राहा, मात्र लक्षात ठेवा, तुम्ही एकटे आहात असे वाटू देऊ नका, कारण देवांची अगम्य शक्ती, देवी शक्ती तुमच्या सोबत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता हो, तुझ्या आयुष्यात नक्कीच प्रत्यक्ष काही ना काही चांगले होणार, यावरती विश्वास ठेव की देव तुझ्या सोबत आहेत. प्रेमळ भक्तांनो, असेच देवांचे संदेश ऐकण्यासाठी जरूर चॅनल सबस्क्राईब करा आणि जर पूर्ण संदेश ऐकला असाल तर धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन देवांच्या देवी स्वरूपी संदेशाद्वारे.